10वी 12वीच्या परीक्षा आल्या की अमुक तमुक केंद्रावर कॉपी झाल्याच्या, कॉपी पकडल्याच्या बातम्या येणं कॉमन आहे. पँटमध्ये, घड्याळाच्या पट्ट्यात चीट लपवणं, आपण सोडून कोणालाही दिसणार नाही अशा अवयवांवर उत्तरं लिहिणं हे कॉपीचे पारंपरिक पॅटर्न. पण जसजशी वर्ष बदलली, परीक्षांचे फॉर्मॅट बदलले, तसतसं कॉपी करण्याच्या नवनवीन ट्रिक्स यायला सुरुवात झाली. पेपर फोडणं, संडासच्या पाईपांवरून चढून येणाऱ्या आपल्या मित्रांकडून मिनी झेरॉक्स घेणं अशा वेगवेगळ्या ट्रिक्स अलीकडे वापरल्या जातात. दरवर्षी कॉपीमुक्त परीक्षांसाठी पोलिसांकडून अनेक प्रयत्न केले जातात. प्रत्येक परीक्षा केंद्रांवर पोलिसांचा पहारा असतो. साहजिकच कॉपी पुरवणं अवघड होतं. मग अशातूनच अभ्यासात न लावलेलं डोकं कॉपी पुरवण्यात वापरलं जातं आणि पुढे येतो अकोल्यासारखा प्रकार, तोतया पोलीस बनून कॉपी पुरवण्याचा. यावर्षीच्या परीक्षांमध्ये कॉपीसारखे गैरप्रकार होऊ नयेत म्हणून महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. पेपरफुटी होऊ नये म्हणून परीक्षा केंद्रात येण्याचं टायमिंग बदलण्यात आलंय. प्रश्नपत्रिका घेऊन जाणाऱ्या वाहनांना GPS लावून ट्रॅक केलं जातंय. जिथं कॉपी होण्याची शक्यता जास्त आहे तिथं बैठी पथकं तैनात करण्यात आली आहेत. वर्गांच्या आणि कॉलेजच्या बाहेर ड्रोन फिरायला लागलेत. कॉपीमुक्त अभियान राबवण्याचे निर्देश देण्यात आलेत. काउन्सिलिंगचे सेशन्स घेतले जात आहेत. पण तरीही यावेळीही कॉपीचे प्रकार घडल्याचं पुढे येतच आहे. 21 फेब्रुवारीपासून राज्यात 12वीच्या परीक्षांना सुरुवात झाली. अकोल्याच्या पारतूर शहरातल्या शहाबाबू उर्दू हायस्कूलमध्येही परीक्षेचं केंद्र होतं. या परीक्षा केंद्रावर अनुपम खंडारे याची बहीण 12वीचा पेपर देत होती. पेपर होता इंग्लिशचा. आपल्या बहिणीला परीक्षेत चांगलं मार्क मिळावेत असं कुठल्याही भावाला वाटतं. अनुपमलाही ते वाटलंच. पण बहिणीला अभ्यास करण्याचा सल्ला द्यावा किंवा तिच्याकडून अभ्यास करून घ्यावा अशा गोष्टी त्याला सुचल्या नाही. त्याला सुचलं बहिणीला कॉपी पुरवणं. आता अकोल्यातल्या या परीक्षा केंद्रावर पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. परीक्षा केंद्राच्या आसपास कोणाला फिरकायलाही जमत नव्हतं. मग बहिणीला कॉपी पुरवायची कशी असा प्रश्न या भावाला पडला. मग त्यानं डोकं लावलं. तोतया पोलीस बनायचं ठरवलं. शाळेत बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांमध्येच तोतया पोलीस म्हणून जायचं आणि आपली बहीण ज्या वर्गात आहे तिथे जाऊन तिला कॉपी पुरवायचा प्लॅन त्यानं आखला. त्यासाठी त्यानं अंगावर खाकी वर्दी घातली, दंडावर महाराष्ट्र पोलिसांचा बॅच लावला, पायात काळे पॉलिश केलेले शूज घातले आणि छातीवर अनुपम मदन खंडारे या नावाची पोलीस मित्र लिहिलेली नेमप्लेट लावली. इंग्लिशच्या पेपरवेळी मोठ्या रुबाबात आपण पोलीस असल्याचं भासवत तो शहाबाबू हायस्कूलमध्ये शिरला. बंदोबस्ताला असलेल्या काही पोलिसांनाही हा आपल्यापैकीच एक असल्याचं वाटलं आणि त्यांनी त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. अनुपमला वाटलं आपला प्लॅन यशस्वी झाला, आपण बहिणीला कॉपी पोहोचवू शकतो. पण तेवढ्यात पारतूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शेळके आपल्या पथकासोबत परीक्षा केंद्रावर आले. परीक्षा केंद्रावरच्या खऱ्या पोलिसांनी त्यांना सॅल्यूट ठोकला. पण तोतया पोलीस असलेल्या अनुपमची मात्र शेळके यांना बघून चांगलीच गोची झाली.
हा धोका त्याच्या डोक्यातही आला नव्हता. त्यामुळं किशोर शेळके दिसल्यावर त्याचा गोंधळ उडाला. त्याचे बदललेले हावभाव बघून किशोर शेळके यांना थोडा संशय आला. पण त्यांनी काही करायच्या आधीच अनुपमनेच एक चूक केली. आपण पकडले जाणार या भीतीनं अनुपमनं शेळकेंना कडक सॅल्यूट ठोकला आणि तो सापडला. आता झालं असं की अनुपमने खोटी वर्दी घातली, खोटी नेमप्लेटही बनवली, पण पोलिसांचा खरा सॅल्यूट त्याने शिकून घेतला नव्हता. त्यामुळं त्याच्या सॅल्यूटमधला खोटेपणा अनुभवी किशोर शेळके यांच्या लक्षात आला. त्यांनी लगेचच अनुपमला ताब्यात घेण्याचे आदेश दिले. त्याची चौकशी केली, झडतीही घेतली. तेव्हा त्याच्या खिशात इंग्रजीची कॉपी सापडली. पोलिसांनी अनुपम विरोधात 417, 419, 170, 171 आणि अधिनियम 1982चे कलम 7 नुसार गुन्हा दाखल केलाय. खरं तर त्याची नेमप्लेटही चुकली होती, पण हुकलेल्या सॅल्यूटमुळं अनुपमला पकडणं आणखी सोपं झालं. त्यात पारतूर शहरात आणखी 3 जण तोतया ट्रॅफिक पोलीस म्हणून प्रवाशांकडून वसुली करत असल्याचा प्रकारही समोर आला आणि पोलिसांपुढं एक वेगळाच प्रश्न निर्माण झाला. आता अनुपमसारखा रिस्क घेणारा भाऊ तुम्हाला असला काय किंवा नसला काय, पण कॉपी करायची रिस्क तेवढी घेऊ नका, कारण कॉपी करताना पकडल्यावर होणारी शिक्षा नापास होण्यापेक्षा पण डेंजर आहे. कशी तेच सांगतो. कोणताही विद्यार्थी चिठ्ठी समोर ठेवून पेपर सोडवत असेल, मित्रांकडून उत्तरं घेत असेल किंवा त्यांना उत्तरं पुरवत असेल तर त्याला कॉपी म्हटलं जातं. हल्ली डिजिटल कॉपीचे प्रकारही समोर आल्यानं त्यावर चाप बसवण्यासाठीही परीक्षा मंडळाकडून खबरदारी घेण्यात आली आहे. जर मोबाईल किंवा इतर इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसच्या माध्यमातून कोणी उत्तरं बघताना कुठे पाठवताना सापडलं तर त्यालाही कॉपी म्हणून ग्राह्य धरलं जातं. कुणी कॉपी करताना सापडलं तर त्यांना आधी फक्त डिबार केलं जायचं, म्हणजेच त्यांना परीक्षेला बसण्यासाठी अपात्र ठरवलं जायचं. पण आता मात्र विद्यार्थ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल होईल अशी तरतूद करण्यात आली आहे. जर डिजिटल डिव्हायसेसचा वापर करून कॉपी केली असेल तर सायबर गुन्ह्याअंतर्गत त्याला कारावासाची शिक्षा सुद्धा होऊ शकते. पोलिसांच्या आणि बोर्डाच्या तपास अधिकाऱ्यांच्या चौकशीत विद्यार्थी दोषी असल्याचं सिद्ध झालं तर त्याला 6 महिने ते 1 वर्षाचा कारावासही होऊ शकतो. कॉपी करताना आढळल्यानंतर विद्यार्थ्याला एक नोटीस दिली जाते. बोर्डातर्फे त्याला सुनावणीची तारीख दिली जाते. त्यावेळी विद्यार्थी वकिलामार्फत किंवा स्वतः बाजू मांडू शकतो. या सुनावणीत बोर्डाकडून पुढचा निर्णय घेतला जातो. तसंच कॉपी पकडल्यावर विद्यार्थ्यावर तातडीनं कारवाई केली जाते. तो कोणत्या प्रकारे कॉपी करत होता हे त्याच्याकडून लिहून घेतलं जातं. ते पत्र संबंधित विद्यार्थ्याच्या पेपरला जोडून बोर्डाकडे पाठवलं जातं. त्यानंतर तपासात जर विद्यार्थी दोषी आढळला तर बोर्डाच्या कायद्यानुसार त्याला ठराविक परीक्षांसाठी अपात्र ठरवलं जातं. उत्तरपत्रिका चोरणं, पेपर फोडणं, पर्यवेक्षकांना धमकी देणं यासाठीही तुरुंगवासाची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळं कॉपी करणं हा गुन्हा तर आहेच, पण या गुन्ह्यामुळं आपलं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. आता अनुपमनं आपल्या बहिणीला कॉपी पुरवण्यासाठी चुकीचा मार्ग अवलंबला, पण त्याच्या या एका चुकीमुळं त्याच्यावर आणि त्याच्या बहिणीवर आयुष्यभरासाठी ठपका लागला. कॉपी करून आपण पास होऊ शकतो, पण यशस्वी नाही, कारण अभ्यासाला फक्त पर्याय अभ्यासच आहे. तुमचे परीक्षांचे अनुभव कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.